तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये कर्जदार शेतकरी व बिगर कर्जदार शेतकरी यांना आता पीक विमा योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ही मुदतवाढ देण्याबाबत GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GR मधून आपण शेतकऱ्यांना देण्यात आलेली मुदतवाढ व या योजनेविषयीची इतरही माहिती काय आहे ही आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे GR आणि या GR चा विषय तुम्ही येथे पाहू शकता, सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामासाठी पीक विमा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत. आणि हा GR तुम्ही पाहू शकता दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहूया या GR मधील शासन पूरक पत्र यामधील सविस्तर माहिती. येथे तुम्ही पाहू शकता, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये अधिसूचित क्षेत्र अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबवण्यास दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी ही देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता सहभागांची अंतिम मुदत ही दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजेच दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आलेली आहे. तथापि शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी होण्यासाठी व येणाऱ्या प्रशासकीय व तांत्रिक अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास बिगर कर्जदार शेतकरी, त्याचबरोबर बिगर कर्जदार जे शेतकरी आहेत त्यांना दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत व कर्जदार शेतकऱ्यांना तीस आठ तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. म्हणजेच या GR मध्ये या शासनपूरक पत्रामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे की जी सुधारित पीक विमा योजना आहे या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी जे कर्जदार सॉरी जे बिगर कर्जदार शेतकरी आहेत त्यांना चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे व जे कर्जदार शेतकरी आहेत त्यांना तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. तर तुम्ही आता जर सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज भरलेला नसेल, अर्ज केलेला नसेल तर तुम्ही या मुदतवाढीच्या दिनांकापर्यंत तुम्ही या योजनेचा अर्ज हा करू शकता. त्यानंतर काय माहिती देण्यात आलेली आहे, मात्र या वाढीव मुदत मुदतीत योजनेच्या कार्यान्वयीबाबत मार्गदर्शक सूचनांमधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करून अंमलबजावणीतील नैतिक धोके तसेच लाभार्थ्यांच्या चुकीच्या निवडीची जोखीम टाळण्याची कटाक्षपणे दक्षता घेण्यात यावी. सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी होण्यासाठी संबंधित पीक विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी. तर ही कंपनींना द्यावयाच्या सूचना आहेत. यामधून जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती म्हणजेच कर्जदार शेतकऱ्यांना मिळालेली मुदतवाढ व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना मिळे मिळालेली मुदतवाढ याविषयीची सविस्तर माहिती आपण या जी आरमधून पाहिलेली आहे. तर ही माहिती होती या संदर्भातली सविस्तर.